नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य गावरान कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की आता गावरान कोंबड्यांसाठी असा तयार करा आदर्श उकिरडा. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे. हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आहे की आता गावरान कोंबड्यांसाठी असा तयार करा आदर्श उकिरडा. पण गावरान कोंबड्यांसाठी आदर्श उकिरडा कसा तयार करायचा, या आदर्श उकिरड्यामध्ये कुजलेल्या शेणखताचा वापर किती करायचा आणि या शेणखताचं प्रमाण का, किती आणि कसं घ्यायचं. आणि त्याच पद्धतीनं तुमच्या मनात काही प्रश्न येत असतील की शेण गाईचं पाहिजे, म्हशीचं पाहिजे, बैलाचं पाहिजे, काही तर कोणत्याही प्रकारचं खत जमतंय ज्याच्यामध्ये काय आपण लेंडी खताचा वापर करू शकतो का, याच्यामध्ये इतर कोणत्याही खताचा आपण वापर करू शकतो. या प्रत्येक प्रश्नाचा आज उत्तर जाणून घ्यायचं आहे की गावरान कोंबड्यांसाठी कसा असायला पाहिजे आदर्श उकिरडा. जर आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहिला तर तुमच्या सुद्धा लक्षात येईल की गावरान कोंबड्यांसाठी कसा असायला पाहिजे आदर्श उकिरडा. या उकिरड्यामुळे आपल्या गावरान कोंबडीचा खाद्याचा खर्च कमी होणार, या उकिरड्यामुळे आपल्या गावरान कोंबडीचं अंडे उत्पादन वाढणार, या उकिरड्यामुळे आपल्या गावरान कोंबडीचं वजन वाढणार. मग असा आदर्श उकिरडा कसा तयार करायचा, या आदर्श उकिरड्याची लांबी किती, रुंदी किती, खोली किती, या प्रत्येक प्रश्नाचं आज उत्तर जाणून घ्यायचं आहे. म्हणून हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत चला. व्हिडिओ पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर या ठिकाणी लिंक शेअर करा. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला या ठिकाणी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानलंय आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. जर आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य मानत असाल तर या ठिकाणी कृपया चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी कसल्याही प्रकारची फीस लागत नाही, म्हणून तात्काळ या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस या, तिथं आल्यानंतर दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा या ठिकाणी आपणास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य गावरान कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की आता गावरान कोंबड्यांसाठी असा तयार करा आदर्श उकिरडा. मग गावरान कोंबड्यासाठी आदर्श उकिरडा का तयार करावा, गावरान कोंबड्यांसाठी आदर्श उकिरडा कसा तयार करावा आणि गावरान कोंबड्यांसाठी जर उकिरडा तयार केला तर यामुळे काय काय फायदे होतात याबद्दल अधिक माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी आपल्यासाठी आनंदाची वार्ता की तुमच्या सर्व समस्येचं सोल्युशन म्हणजे चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या कास्तकार बांधवांना आणि कुक्कुटपालक बांधवांना दिलं जाणारं मार्गदर्शन. होय मित्रांनो, रायझिंग स्टार परभणीने हाती घेतली आहे नवीन मोहीम. या अंतर्गत मित्रांनो आपण सुरू केला आहे ऑनलाईन ट्रेनिंग सेशन. यामध्ये उत्पादनापासून विक्रीपर्यंत सगळा सपोर्ट, सगळं सहकार्य तुम्हाला केलं जातंय. जर तुम्हालाही माझ्यासोबत जॉईन व्हायचं असेल तर मित्रांनो तात्काळ संपर्क साधा 8421826262 वर. अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कामध्ये तुम्ही माझ्यासोबत जॉईन होऊ शकता. जॉईन झाल्यानंतर तुम्हाला फॅसिलिटीज काय मिळणार, सुविधेअंतर्गत तुमचा खाद्य खर्च कमी होणार, तुमच्या कोंबड्यावर आजार येण्या अगोदर त्याचं लसीकरण होणार, आजार आल्यानंतर सुद्धा मार्गदर्शन मिळणार, आधुनिक तंत्र असणाऱ्या इन्क्युबेटरचा वापर कसं करायचं ह्याची माहिती मिळेल आणि शेवटी तयार झालेल्या मालाला मार्केट मिळण्यासाठी पूर्ण सहकार्य या ठिकाणी केलं जाईल. याचा अर्थ लक्षात घ्या मित्रांनो की उत्पादनापासून विक्रीपर्यंत सगळं सहकार्य तुम्हाला केलं जाणार आणि हे सहकार्य पाहिजे असेल आणि लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर महिन्याला हक्काच्या माणसाला 500 रुपये गेले तर काही वाईट नाही. आणि ही 500 रुपयाची फीज काही मी स्वतः घेत नाही, तर माझ्यासोबत जी टीम काम करते तिचं घर चालावं म्हणून घेतली जाते. आणि मला सांगा, जर हे आपण या ठिकाणी फुकट जरी दिला असतं तर अडचण नव्हती, पण माझ्यासोबत कोणी काम करल का? आणि मोफत दिल्या जाणाऱ्या गोष्टीची किंमत नसते आणि हिंमत सुद्धा नसते. म्हणून हक्काच्या माणसाकडून हक्काचा सल्ला घेऊन लाखोंचा निव्वळ नफा मिळवायचा असेल तर मित्रांनो आजच रजिस्ट्रेशन करा. रजिस्ट्रेशन करण्यासाठी 8421826262 वर कॉल करा आणि अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कामध्ये मित्रांनो उत्पादनापासून विक्रीपर्यंतचं सगळं मार्गदर्शन या ठिकाणी मिळवा.
कधी मी कोणावर बळजबरी केलं नाही, माझं काम आहे तुम्हाला सांगणं. आता तुम्ही माझ्यासोबत बोलू शकता, थेट संवाद साधू शकतात. मग हे करायचं असेल तर मित्रांनो, ज्या पद्धतीने इतर बेरोजगार तरुण तरुणी, त्यासोबत दिव्यांग विकलांग व्यक्ती, वयस्कर मंडळ सदस्य ज्या पद्धतीने माझ्यासोबत जोडले गेले आहेत, तुम्ही सुद्धा जोडले जाऊ शकता. यासाठी संपर्क साधा 8421826262 वर. तर चला मित्रांनो, आता आदर्श उकिरडा तयार करू. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आदर्श उकिरडा कसा तयार करायचा ते सांगतो, त्यानंतर तुम्हाला सांगतो शेणखत कसं घ्यायचं, त्याच्यानंतर सांगतो की याचा काय काय फायदा होतो. आदर्श उकिरडा तयार करत असताना खोली जास्त घ्यायची नाही. मी तुम्हाला सिंपल फॉर्म्युला सांगतो. 10 फूट लांबी, 10 फूट रुंदी आणि 2 फूट त्या ठिकाणी खोली घ्या. असे 4 करा, 5 करा, 8 करा, 10 करा, तुम्हाला तुमच्या कॅपॅसिटीनुसार आपल्याकडे उपलब्ध असणाऱ्या कोंबड्यानुसार करा, काही अडचण नाही. हा 10 बाय 10 बाय 2चा जो फॉर्म्युला आहे, हा फॉर्म्युला आहे 200 कोंबड्यांसाठींचा. यानुसार मित्रांनो तुम्हाला काय करायचंय, 10 फूट लांबी घ्यायची, 10 फूट त्या ठिकाणी रुंदी घ्यायची आणि 2 फूट खोल या ठिकाणी खड्डा खोदायचा आहे. आता एवढं झाल्यानंतर काय मित्रांनो, खाली काहीच टाकायचं नाही. आपल्याला 6 महिने जुना असणारं शेणखत घ्यायचंय. आपल्या गाईचं म्हशीचं असेल अडचण नाही, परंतु जर आपल्याकडे नसेल तर इतर ठिकाणाहून शेणखत घेत असताना ते कुजलं आहे का बघा, त्यात काडी कचरा जास्त असायला नको, यात लेंडी खत अजिबात नको. मला प्युअर म्हणजे प्युअर शेणखत पाहिजे, लक्षात घ्या, कारण त्याच्यामध्ये पॉवर आहे. आपण ताजं शेण अजिबात घ्यायचं नाही. ताजा शेणाचं जे पावटा म्हणतो ना ते सुद्धा याच्यावर टाकायचा नाही, जे ते शिळच मित्रांनो. आणि हे आणल्यानंतर पहिले याला पूर्ण पाण्यानं भिजवून घ्यायचं, पाण्यानं म्हणजे पूर्ण शेणखतानं भरून घ्यायचं. ते भरून घेतल्यानंतर तो खड्डा फुलफिल झाला कसाही भरा, काय प्रॉब्लेम नाही. आणि एक असं मस्तपैकी ढीक करा, त्याच्यावर काय करा, फुल पाणी सोडून द्या. पाणी सोडल्यानंतर मी काय सांगतो ऐका, 50 लिटर पुन्हा पाणी घ्या, 1 किलो गूळ घ्या, 1 किलो बेसन, सगळ्याला मिक्स करा. मिक्स झाल्यावर त्याचा सडा टाकल्यावर करा, जर कमी पडलं तर आणखी तयार करा, पण फॉर्म्युला लक्षात ठेवा. 50 लिटर पाणी, 1 किलो गूळ, 1 किलो बेसन, बस एवढं. गूळ तुमचा खराब असला हरकत नाही, बेसन खराब असला हरकत नाही, बस हे त्या ठिकाणी फवारणी करा, सडा टाकून द्यायचा. याचा काय फायदा होतो समजावून सांगतो. हे जर टाकलं मित्रांनो तर जे आपल्या त्या ठिकाणी शेणखतामध्ये किडे मुंग्या आळी गांडूळ आहेत ना, त्यांची संख्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी वाढायला सुरू होते. का होते बरं? तर अनुकूल वातावरण मिळते आणि त्यांना जे पाहिजे ते पोषक वातावरण मिळते. आणि गुळ आणि बेसनामध्ये एवढी पॉवर असते मित्रांनो, ते पटपट कुजवले जाते. आणि जे आवश्यक असते ना मित्रांनो त्या किड्यांना मुंग्यांना आळींना गांडूळ, ते पोषक तत्व तयार करते. यामुळे त्यांचं पोट भरते, त्यामुळे आपल्या कोंबड्यांचं पोट भरते. आणि याच्या वापरान तुम्हाला गॅरंटीनं सांगतो 30% आपला खाद्य खर्च कमी होणार म्हणजे होणार. दुसरीकडे मित्रांनो अंडे उत्पादन सुद्धा वाढणार. का वाढणार आता समजावून सांगतो. फक्त लाड सर म्हटले वाढते वाढते असणे का वाढते सांगतो. आता हे जे किडे मुंग्या अळी गांडूळे आणि त्यासोबत इतर मिळणारे कीटक, ते या माध्यमातून काय होते की आपल्या कोंबडीला आवश्यक असणारा कच्चा माल कॅल्शियम, फॉस्फरस, लोह, व्हिटॅमिन डी मिळते. आता हे कच्चा माल जर मिळाला समजा, तर हा कच्चा माल काय करत असतो, कोंबडीच्या शरीरामध्ये अंड तयार करण्याची प्रक्रिया करतो. यामुळे कोंबडी कोंबडा क्रॉस झाला की तात्काळ अंड तयार होते. आणि यामुळे असं आढळून आले की उकिरड्याचा जर वापर केला, शेणखताचा वापर केला तर आपल्या कोंबड्यांचं अंडे उत्पादन कमीत कमी 30% वाढल्याशिवाय राहत नाही.
त्यानंतर वजनाचा विचार केला तर हे किडे, मुंग्या, अळी, गांडूळ त्या ठिकाणी मुंगळे वगैरे खाल्ले तर यामुळं काय होते की त्या कोंबडीला आवश्यक असणारं खाद्य मिळते, पोट भरते आणि पोट भरल्यानंतर डायजेस्टिव्ह सिस्टीममध्ये उपयुक्त क्रिया होतात आणि कोंबडीचं वजन वाढायला सुरू होतंय. यामुळे लक्षात घ्या मित्रांनो की या फॉर्म्युल्यानं खाद्य खर्च कमी व्हायला, अंड्याचं उत्पादन वाढायले, कोंबडीचं वजन सुद्धा वाढायले आणि या सर्वांचा ओव्हरऑल विचार केला तर तुमच्या फार्मचा जो निव्वळ नफा आहे तो दुप्पट वाढतो. आणि लक्षात घ्या, यालाच म्हणतात आम के आम और गुठलियों के दाम. यामुळे लक्षात घ्या मित्रांनो की जर आपण एक आदर्श उकिरडा तयार केला आणि त्याचा योग्य पद्धतीनं वापर केला तर तुमच्या कोंबड्याच्या अंडे उत्पादनात 30% वाढ होणार, तुमच्या कोंबडीचं वजन 30% वाढणार आणि तुमचा खाद्य खर्च 30% कमी होणार. मला सांगा, झिरो पासून हिरो व्हायचा फॉर्म्युला आहे का नाही? 100% आहे. मग अशा पद्धतीने मित्रांनो छोट्या छोट्या ज्या संकल्पना असतात त्यांचा वापर करायला शिका मित्रांनो. आणि यामुळं उकिरडा असा तयार करा, 10 फूट लांबी, 10 फूट रुंदी, 2 फूट खोली, त्यानंतर 50 लिटर पाणी, 1 किलो बेसन, 1 किलो गूळ. आता या गोष्टी विसरल्या तर मी काय करत असतो, आपल्या सेशनमध्ये पुन्हा पुन्हा सांगत असतो. त्यामुळं सेशनमधले व्यक्ती एवढे मित्रांनो फॉरवर्ड झालेत, आता त्यांचंच ऐकून घ्यावं लागायले आणि त्यांचा नफा एवढा वाढलाय, एवढा वाढलाय की मित्रांनो विचारता सोय नाही. काय तुम्हाला पण नफा वाढवायचा आहे, काय तुम्हाला करिअरचं ऑप्शन म्हणून या व्यवसायाला निवडायचे? मग झिरो बजेट कुक्कुटपालनाला गवसणी घालण्यासाठी, या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा मिळवण्यासाठी तुम्हाला पाहिजे उचित मार्गदर्शन. त्यामुळे सूचित करतो की मित्रांनो, रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग सेशनमध्ये जॉईन व्हा, जिथं दुपारी 3 ते 8च्या दरम्यान लखन सर देतील प्रत्येक प्रश्नाचं उत्तर. आणि रविवार आहे तुमच्यासाठी माझ्यासाठी एव्हरी संडे तुमची माझी भेट पक्की नक्की, ज्यामुळं पहिल्यांदा लेक्चर, पुन्हा वेदर बुलेटिन आणि सरते शेवटी मित्रांनो तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर म्हणजे तुमचे उदय सर तुम्हाला बोलणार. तुमच्या उदय सरांमुळे तुमच्या कुक्कुटपालनाचा सूर्योदय होणार आणि कोणताही कुक्कुटपालक बांधव आता या व्यवसायात लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून वंचित अजिबात राहणार नाही. काय तुम्हालाही माझं मार्गदर्शन पाहिजे? जर त्या ठिकाणी होय असेल तर या रविवारी आपली भेट पक्की करण्यासाठी नक्की कॉल करा 8421826262 वर. हा नशीब पालटणारा नंबर आहे. एक फोन एक कॉल तुमचं नशीब पालटणार. अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती तुम्हाला लाखोंचा निव्वळ नफा मिळणार. लक्ष्मी दारात आहे, तिला घरात घ्या, पण दार उघडण्यासाठी तर पाहिजे मार्गदर्शन. आणि हे मार्गदर्शन देणार तुमचे उदय सर. काय तुम्हाला तुमच्या उदय सरांसोबत बोलायचंय? मला तर फार बोलण्याची इच्छा आहे बाबा, तुम्हाला बोलण्याची इच्छा आहे का? जर असेल तर कॉल करा 8421826262 वर.
तर मित्रांनो, यासोबत मार्केटिंगची आपली चिंता दूर करण्यासाठी आम्ही 36 जिल्ह्यांचे 36 व्हॉट्सअप ग्रुप तयार केले आहेत. आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये आपण मोफत जॉईन होऊ शकता. यासाठी व्हॉट्सअप नंबर 8421826262 वर आपला नाव पत्ता तुम्ही टाईप करून पाठवा आणि पिनकोड जरूर पाठवा, मार्केटिंगसाठी मदत होणार. अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवला तरी खूप खूप या ठिकाणी सहकार्य होईल. या असणाऱ्या मोफत सुविधेचा घ्या फायदा, ज्यामुळे होईल 100% आपला फायदा. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह तर मी तुम्हाला मिळत राहणार, पण तत्पूर्वी आणखीन एक महत्त्वाची गोष्ट सांगतो की आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. काय आपल्याकडे एक आदर्श उकिरडा आहे किंवा नाही सांगा कमेंट सेक्शनमध्ये, बोलते व्हा. आणि एक गोष्ट लक्षात घ्या, जोपर्यंत तुम्ही गावरान कोंबड्यासाठी उकिरडा तयार करणार नाहीत तोपर्यंत तुमचा निव्वळ नफा कधीही वाढणार नाही. त्यामुळे उकिरडा मला आजच्या आज तयार पाहिजे आणि तुमचे उकिरडे तयार असतील तर 8421826262 या व्हॉट्सअप नंबरवरती फोटो पाठवा मित्रांनो, ज्यामुळे काही चुकलं त्या ठिकाणी मी सांगेल आणि बरोबर असेल तर ओकेचा मेसेज टाकेल, म्हणजे आपापसात चर्चा करून फायदा होणार म्हणजे होणार. तर मित्रांनो, या व्हिडिओबद्दल आपलं काय मत आहे कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा. सामान्य कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर लिंक शेअर करत चला. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला या ठिकाणी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य मानत असाल तर कृपया सबस्क्राईब करून घ्या. यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटील, या घंटील टच करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Risingstar parbhaniवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.